जर हा व्हिडिओ बघून ज्यांनी कॉन्टॅक्ट केला त्यांना अजून दहा हजार रुपये डिस्काउंट आहे.
ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मोठ्या कम कामाचा छोटा ट्रॅक्टर, शाखा संभाजीनगर. एकच आहे की?
हा, एकच आहे, तिथून घ्या ना.
कोणतं मॉडेल आहे मेसीचं?
दोनशे
तो दोनशे शेहेचाळीस डायना ट्रॅक.
किती याचं कोटेशन वगैरे?
याचं साडेआठ लाख रुपये कोटेशन.
साडेआठ का? की Government scheme?
हो. गव्हर गव्हर्नमेंट स्कीम एक लाख पंचवीस हजार रुपये सबसिडी भेटते त्याला.
सबसिडी साडेआठ म्हणजे साडेसातपर्यंत, सव्वा सातपर्यंत.
तो तो अठ्ठावीस एच पी मध्ये मॅक्स प्रो आहे.
हा का? हा पण मेसेजच आहे
हा पण मॅसीचा आहे, ह्यो अंतर्गत मशागतीसाठी आहे.
अंतर्गत. हे किती फुटामध्ये चालतं आहे?
हा तीन फूट सात इंचाचा मॉडेल आहे.
आणि तो?
तो मोठा मॉडेल आहे, तो शेहेचाळीस एच पी मध्ये येतो.
ओके ओके.
तो अठ्ठावीस एच पी मध्ये येतो आणि तो सव्वीस एच पीचा मॉडेल.
आणि याच्या बॅक साईडला काय आहे?
तो ब्लोअर आहे.
ते पण मेसेजच आहे.
नाही, ते फवारणीसाठी, तो वेगळ्या कंपनी.
तो वेगळा आहे समजा, तुम्ही डेमोला ठेवलं आहे ते इंटरनल ते अंगूरच्या बागात वगैरे.
हा, डेमोसाठी. तो पलीकडला सव्वीस एच पीचा आहे.
हा का?
तो अंतर्गत मशागतीचा आहे.
कितीला आहे?
याचं कोटेशन सहा लाख रुपये आहे. ऑन रोड बसतो तो पाच ऐंशी पर्यंत बसतो.
पाच ऐंशीपर्यंत का?
हो.
किती एच पी सांगितलं?
सव्वीस एच पी.
आणि सबसिडी किती आला?
एक लाख पंचवीस हजार रुपये सबसिडी भेटते.
चल इकडे आहे थोडं समोर. म्हणजे एक लाख पंचवीस, सहा लाख सांगितलं ना, म्हणजे पाच लाखाचं मशीन.
हो. तीन फुटाचा आहे.
याच्यासोबत रोटा वगैरे कसं आहे याचं?
याचा रोटाव्हेटर तीस ब्लेडचा चालतो, मल्टी स्पीडमध्ये गिअर ड्राईव्हचा चालतो.
हां
हाय लो मीडियममध्ये आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, डबल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग आहे.
हम्म
अं, समोरून पासष्ट किलोचं वेट बंपर आहे.
हम्म
त्याच्यानंतर अं, पाचशे प- पाचशे चाळीसचा रोटाव्हेटर आर पी एम आहे.
हम्म
त्याच्यानंतर हाय लो मीडियममध्ये स्पोलॉन कंपनी फिटेड किट दिलेली कंपनीनं, पलटी नांगरची आहे. आणि चार फुटी रोटाव्हेटर चालतो, पंचवीस लिटरची डिझेल टँक आहे, ऑइली डिस्क ब्रेक आहे आणि फोर व्हील ड्राईव्हमध्ये आहे.
ओके ओके. फोर व्हीलमध्ये आहे का?
हो, फोर व्हील ड्राईव्ह.
ऑफिस कुठे आहे आपलं?
बीड बायपास.
बीड बायपासला का?
हो.
आणि हे पण हे मोठं मॉडेल आहे, पन्नास एच पी.
तो ऐंशी पंचावन्न पन्नास एच पीचा आहे.
हा कितीपर्यंत जातो?
हो. याचं नऊ लाख पंचवीस हजार रुपये कोटेशन आहे. ऑन रोड नऊ पर्यंत बसतो.
नऊपर्यंत.
हा हा शेतीच का शेती कामासाठी आहे. आणि प्लस याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत.
हां,
एक ऐंशी पन्नास ऐंशी पंचावन्न सोळाच्या टायरमध्ये एक आहे आणि एक चौदाच्या टायरमध्ये आहे.
ओके.
हो.
मायलेज कसं आहे यांचं?
ह्यो आपल्या शेतीवर डिपेंडेड करतो. आपलं शेतीचं शेतीचं जो शेतीचा आहे नांगरटी, रोटाव्हेटर, ऊस वाहतुकी त्याच्यावर डिपेंडेड करतो.
हां,
याला सात फुटी रोटाव्हेटर आराम के साथ चालतो.
ओके. मोठं ट्रॅक्टर आहे ना
मोठा ट्रॅक्टर आहे आणि सेंटर गिअरमध्ये साईड शिफ्ट साईड शिफ्टमध्ये आहे.
इथं?
हो. आणि पस्तीस पस्तीस के जीचे त्याला बिस्किट आहेत वेट. त्याच्यानंतर न्यूटन मीटर दोनशे सी सी मध्ये आहे त्याचा. ड्युराकोल ब्रेकमध्ये येतो याच्यामध्ये, सोळाच्या टायरवाला हा नाहीये.
ओके.
हो.
त्याच्यानंतर ड्रॉवर जबरदस्त दिलंय ऊस वाहतुकीसाठी. स्पूल वन कंपनी फिटेड आहे. पलटी नांगरची जी किट आहे आपली, ती पलटी नांगरसाठी स्पूल वन किट कंपनीने फिटेड दिली तुम्हाला.
हम्म. ओके,
हम्म आणि रोटावेटर सात फुटी चालतो त्याला, आराम के साथ चालतो. आणि सगळ्यात जुना ब्रँड आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि मार्केटमध्ये स्पेअर पार्ट इझी अवेलेबल आहे.
विषयच नाही.
आता तो घे, तो घे,
हा का?
तो तो पलीकडचा डायना ट्रॅक.
तो डायनाट्रा
एक मिनिट हा, समोरून घेऊ आपण त्याला आणि मग इकडं.
याचं द्या सर. नाही नाही तुम्ही सांगा
हां,
हे मेसी फर्ग्युसन कंपनीचा दोनशे सेहेचाळीस आहे डायना ट्रॅक,
ओके. किती एच पी आहे?
सेहेचाळीस एच पी.
सेहेचाळीस एच पी. त्याला किती?
यामध्ये सिमसमचं इंजिन येतं, एकशे सत्तर न्यूटन मीटरचा टॉर्क आहे ट्रॅक्टरचा, म्हणजे कमर्शियल आणि शेती सर्व कामं हा ट्रॅक्टर करतो.
हां, ओके ओके.
त्यानंतर याचं जे धडी आहे, जो फ्रंट ॲक्सेल आहे ते आपण ऍडजस्टेबल करू शकतो.
हम्म.
सहा इंचानं ॲक्सेल पुढे जातं, सहा इंचानं मागे येतं.
कसं करताय ते?
हे इथून नट बोल्ट दिले, हे खोलून आपण पुढं जोडू शकतो.
हम्म.
आता याचा फायदा असा आहे, तुम्ही ट्रॉली काम करत असताना आपण ॲक्सेल पुढे गेल्यानंतर ट्रॅक्टरचं सस्पेन्शन चांगलं राहतं आणि शेती कामाला जेवढं दोन ॲक्सेल मधलं अंतर कमी असेल तेवढं शेतीचं काम चांगल्या पद्धतीने.
हां हां हां. ओके ओके. नागेटी वगैरे याला कमीच पाहिजे तो.
अशा पद्धतीने. येस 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 आपण इकडून या.
सर काय आहे Sir?
YouTube channel.
त्यानंतर कंपनीनं प्रत्येक ट्रॅक्टरला दोन फिल्टर असतात, याला कंपनीने एकच फिल्टर दिलाय, त्याचबरोबर खाली वॉटर सेपरेटर पण दिलाय, कारण मेंटेनन्स सुद्धा येत नाही.
हां, ओके.
सर्व्हिस तीन सर्व्हिसिंग नंतर हा फिल्टर चेंज करायचा.
हां, तीन सर्व्हिसिंग नंतर का?
तीन तीन सिलेंडर आणि सिमसमचे इंजिन आहे. त्यानंतर तसंच ट्रॅक्टरला बारा गिअर फॉरवर्ड आहेत, बारा गिअर रिव्हर्स आहेत.
हम्म. आणि त्या साईडला दोन्ही साईडला गिअर कसे?
हा, दोन्ही सेंटर पास साईड गिअर दिले कंपनीनं.
हम्म.
त्यामध्ये हायलो मिडियम इकडे आहे, पलीकडे चार गिअर आहेत, हातामध्ये शटल गिअर दिलाय. हा ट्रॅक्टर बारा गिअर पुढे जातो, बारा गिअर मागे जातो.
ओके ओके.
त्यानंतर हातामध्ये शटल गिअर दिल्यामुळं तुमचे कोणतेही शेतीचं काम जलद गतीनं होतं.
हां,
सगळ्या ट्रॅक्टर रोटावेटर करत असताना, नांगरट करत असताना इतर ट्रॅक्टरच्या तुलनेत आपण वीस मिनिटं एक एकर जलद गतीने काढतो काढतो.
ओके. म्हणजे वीस मिनटं अगोदरच आपण ते रोटावेटर कंप्लीट करून घेतो.
हा, ड्युअल क्लच दिलाय, तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ क्लच आहे.
हां,
आणि डिझेल फिल्टरचं फिल्टर बाहेर दिले.
टायरला वेट देते पस्तीस किलोचं वेट आहे.
हे पस्तीस किलोचे आहे का?
हो.
अंकित, आप तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
त्यानंतर extra features
No filter review.
Extra features असं आहे, यामध्ये क्वाड्रा पीटीओ आहे, चार पीटीओ गिअर आहेत.
हां
रोटावेटरसाठी तुम्हाला पाचशे चाळीस आरपीएम वर चालणारा एक रोटावेटरला गिअर दिलाय, तो रिव्हर्स पण आहे आणि फॉरवर्ड पण आहे.
हां,
रिव्हर्स पण पाचशे चाळीसच आहे आणि फॉरवर्ड पण पाचशे चाळीस आहे.
ओके. हां,
त्यानंतर जीएस पीटीओ म्हणून त्यांना दिलाय, तो जीएस पीटीओ तुम्हाला कांदा लागवड किंवा पेरणी यंत्रासाठी ते जीएस पीटीओ दिलाय. त्यानंतर मल्टी स्पीड पीटीओ म्हणून एक दिलाय, तो त्या पीटीओ मध्ये तुम्ही पन्नास आरपीएम पासून ते हजार आरपीएम पर्यंत तुमच्या का अवजाराला लागणाऱ्या आरपीएम नुसार तुम्ही इथं सेट करू शकता. आणि जे काय आरपीएम ला स्पीड आहे ते सगळं गिअर मध्ये दिलंय कंपनीने.
ओके ओके.
हा, ह्या ट्रॅक्टरचा ग्राउंड क्लिअरन्स सुद्धा जास्त आहे, तीनशे तीस एम एम मीटर न्यूटन मीटरचा ग्राउंड क्लिअरन्स असल्यामुळे तुम्ही बांधावर दुसऱ्या शेतात जाताना धडी थटत नाही, काय नाही, काय नाही, इझिली आपण दुसऱ्या रानामध्ये जाऊ शकतो.
हां, ओके.
अशा पद्धतीने ट्रॅक्टर आहे.
आता हां,
दोन पुल ऑल दिलेत.
एकासाठी?
हे हायड्रोलिक पलटी जे आपण हायटेक नांगर वापरतो त्यासाठी दोन पुल ऑल दिलेत कंपनी.
हां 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 ओके. तर आता याची कॉस्ट किती आहे?
आता बघा आपण एक्झिबिशन मध्ये ऑफर लावली, तर शोरूम प्राइस जी आठ लाख रुपये, आपण एक्झिबिशन मध्ये सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला ऑन रोड देतो ट्रॅक्टर.
On road.
Yes,
आणि जे शेतकरी समजा नंतर कॉन्टॅक्ट करतील तुम्हाला?
हा जर हा व्हिडिओ बघून ज्यांनी कॉन्टॅक्ट केला त्यांना अजून दहा हजार रुपये डिस्काउंट आहे.
ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल.